नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. तर आज मी बनवणार आहे शिराळ्याची भाजी. तर इथे मी शिराळी जवळजवळ अर्धा किलो घेतलेली आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्याची आता मी शिरा काढून घेणार आहे. पिलरच्या साहाय्याने मी शिरा काढून घेणार आहे. अशा प्रकारे मी सगळ्या शिरा काढून घेतलेल्या आहे. त्याच्या बाकीच्या याच्या पण देखील मी काढून घेते. आणि ही जे वरची शिरा आहेत त्याच्या त्याची चटणीसुद्धा खूप छान होते. त्याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. आता हे याच्या मी शिरा काढून घेते. अशा पद्धतीने मी शिरा काढून घेतलेल्या आहेत. आता हे कसे कट करायचे ते तुम्हाला दाखवते. शिराळी शक्यतो कोवळी घ्या, म्हणजे भाजी शिजायला खूप मदत होते. हे बघू शकता, अशा पद्धतीने मी हे बारीक कट करून घेतलेले आहेत आणि असे उभे ठेवलेले आहेत. तुम्हाला जर असे नको हवे असेल तर तुम्ही छोटेही देखील करू शकता. अशा प्रकारे मी सगळे कट करून घेणार आहे. आता इथे मी कढई घेतले, भाजीला मी फोडणी करून घेते. कढई छान तापली की मी तेल घालून घेणार आहे. तर यामध्ये मी तेल घालून घेते. तेल थोडं जास्तच घालते कारण आपण ही भाजी सुकी बनवणार आहोत. तेल छान तापून घेते. तेल आपलं गरम झालेलं आहे. तर यामध्ये मी मोहरी घालून घेते एक चमचा, एक चमचा मी जिरं घालून घेते. थोडे इथे हिंग घातलं आहे, थोडी मी हळद घालून घेते.
कढीपत्ता घातला. आता याच्यामध्ये हा मी ठेचा घालणार आहे. छान परतून घेते. याच्यामध्ये मी मिरची एक घेतलेली आहे, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर असा मी जाडसर ठेचा बनवून घेतलेला आहे. छान परतलेला आहे. तर यामध्ये मी भाजी घालून घेते. भाजी आपली परतलेली आहे. आता याच्यावरती मी झाकण ठेवून एक वाफ काढून घेते. एक वाफ काढून झालेली आहे. मस्त वास येतो. तर याच्यामध्ये मी एक चमचा मालवणी मसाला घालणार आहे. तुम्हाला मसाले ॲड करायचे नसतील तर नाही घातलात तरीही चालणार. कांदा लसूण मसाला आणि इथे मी थोडी धणे पावडर घालून घेते. तर हे छान मिक्स करून घेणार आहे. शिराळी शिजायला वेळ लागत नाही. आता एक पाच मिनटं मी झाकण मारून ठेवणार आहे आणि छान शिजवून घेणार. आपली पाच मिनटं झालेली आहेत. हा छान वास येतो आहे आणि आपले शिराळी देखील छान शिजलेली आहे. चेक करते मी, बघू शकता. आता याच्यामध्ये मी थोडं दाण्याचं कूट घालून घेते. थोडं मी ओला नारळ घालून घेते. आणि इथे मीठ घालून घेते. तर हे छान मी परतून घेणार आहे.
अशा पद्धतीने एकदा तुम्ही शिराळ्याची भाजी नक्की करून बघा, खूप टेस्टी होते. न खाणारे देखील खाऊ शकतील. टिफिनलासुद्धा अशी नेऊ शकता तुम्ही. तर याच्यावरती मी कोथिंबीर घालून घेते. कोथिंबीर थोडी आहे ना जास्तीच घाला. आता एक मी वाफ काढून घेणार आहे. इथे आपली वाफ झालेली आहे काढून. मस्त खमंग वास येतो अगदी. इथे मी कुठेही पाण्याचा वापर बिलकुल केलेला नाही आहे. तुम्ही बघू शकता मस्त भाजी झालेली आहे. आता मी गॅस बंद करते. आपली भाजी रेडी झालेली आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.